महावितरण वीज कंपनीच्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये सहाय्यक अभियंत्याचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची भयंकर घटना घडली आहे. ऑफिसमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्स सुरू असताना ते खुर्चीतून अचानक खाली पडले आणि त्यांचा मृत्यू झाला. रुग्णालयात नेत असताना डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सचिन दत्तात्रय कोळपे, वयवर्ष 35 असं मृत्यू झालेल्या सहाय्यक अभियंत्यांचं नाव आहे. या प्रकरणी आता त्यांच्या कुटुंबियांनी वरिष्ठांवर गंभीर आरोप केले आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाईची धमकी दिलेली होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासामुळेच सचिन कोळपे यांचा मृत्यू झाला, असा आरोप कुटुंब करत आहे. नांदेड विभागाच्या वीज कंपनीच्या थकीत देयकाच्या वसुलीसह आज मंगळवारी 1 ऑक्टोबर रोजी 1 वाजेच्या दरम्यान वीज कंपनी नांदेड विभागाच्या अंतर्गत नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे. येथील मुख्य अभियंता कार्यालयाकडून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आली होती. तेव्हा तीनही जिल्ह्यातील अभियंत्यांना सूचनाही दिल्या जात होत्या.